नमस्कार. आजचे panchang 25 जानेवारी शनिवार 2025 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज षटतिला एकादशी, षटतिला एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतिला एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा तिळाचा वापर करून केली जाते. या प्रकारमध्ये 6 प्रकारच्या तिळांचा वापर केला जातो. एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूच्या उपासनेशी जोडण्यात आलं आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे. असे केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. जाणून घ्या षटतिला एकादशी कोणते शुभ संयोग तयार होत आहेत. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारीला सकाळी 7:25 सुरू होईल. 25 जानेवारीला रात्री 8:31 एकादशीची तिथी असेल. 25 जानेवारीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाईल. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी उत्तर आषाढा नक्षत्र ध्रुव योग जुळून येत आहे. या शुभ योगात दान केल्याने पुण्य मिळते. षटतिला एकादशीला तिळाचे 6 प्रकारे उपयोग केला जातो. तीळ पाण्यात मिसळून त्याने स्नान करावे, तिळाच्या तेलाने मसाज करावा. या दिवशी तिळाचे हवन करावे, तिळात मिसळलेल्या पाण्याचे सेवन करा, तिळाचे दान आणि तिळापासून बनवलेल्या पदार्थाचे सेवन करा. या 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते, तसेच अनेक पापांपासून मुक्ती मिळते. राष्ट्रीय पर्यटन दिन, सर्व पर्यटन प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, विलायती चिंच खाण्याचे फायदे. मधुमेह रुग्णांसाठी फायदेशीर, अशक्तपणा दूर करण्यात मदत करू शकते, शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत करते, चांगल्या कोलेस्ट्रॉलला प्रोत्साहन देते, पचन संस्था निरोगी बनवू शकते. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 25 जानेवारी 2025, मास पौष, दिन शनिवार, पक्ष कृष्ण चे panchang काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 7:15ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:22ला, चंद्रोदय रात्री 8:42ला, चंद्रास्त सकाळी 9:05ला. मास पौष पक्ष कृष्ण तिथी एकादशी रात्री 8:31 पर्यंत, त्यानंतर द्वादशी तिथी सुरू होणार. नक्षत्र ज्येष्ठा पूर्ण रात्रीपर्यंत, योग ध्रुव जानेवारी 26 पर्यंत सकाळी 4:38 पर्यंत, करण ब सकाळी 8:40 पर्यंत, त्यानंतर बालवकरण सुरू होईल जे रात्री 8:31 पर्यंत राहील व कौलवकरण नंतर सुरू होईल. चंद्रराशी वृश्चिक, सूर्यराशी मकर, सूर्य नक्षत्र श्रवण, brahmamuhurtha शुभ समय सकाळी 5:32 ते 6:23, विजय मुहूर्त सकाळी दुपारी 2:43 ते 3:28, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:25 ते 6:51 पर्यंत.
राहू काळ हा अशुभ समय सकाळी 10:03 ते 11:27 पर्यंत. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी 7:14 ते 8:28 पर्यंत. यमगंड हा देखील अशुभ समय दुपारी 2:15 ते 3:39 पर्यंत. ऋतू शिशिर अयन उत्तरायण दिशाशूल पूर्व दिशेला जाणे टाळा, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण मेष ते मीन राशीचे 25 जानेवारीचे भविष्य काय दर्शवते ते बघूया. चला तर आता आपण 25 जानेवारी शनिवार 2025 चे राशी भविष्य काय दर्शवते मेष ते मीन राशीचे ते बघूया. सर्वप्रथम सुरू करूया मेष राशीपासून. आपली दक्ष क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनात अस्थिरता राहील. तुम्हाला तुमच्या नोकरीबद्दल थोडी काळजी करावी लागेल. जोडीदाराला आरोग्याच्या समस्या असू शकतात. इतरांचे दोष सुधारण्यात वेळ वाया घालवू नका. दुसरी राशी वृषभ. एखाद्या ओळखीच्या व्यक्तीद्वारे तुम्हाला एखादी मोठी बिझनेस ऑर्डर मिळू शकते. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती मिळू शकते. तुमच्या जोडीदाराप्रती प्रेमाची भावना वाढेल. वेळेअभावी कोणती योजना अडकू शकते. मिथुन राशी ही तिसरी रास. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. दिवसाचा प्रारंभिक भाग तणावपूर्ण असेल, मात्र दुपारनंतर काही प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. काही लोक तुमची चांगली कामे आणि योगदानाकडे दुर्लक्ष करू शकतात, परंतु तुम्हाला या सर्वांना प्रभाव न पडता राहावे लागेल. चौथी रास कर्क. वैवाहिक संबंधांमध्ये पारदर्शकता ठेवा. परीक्षेबाबत विद्यार्थ्यांच्या मनात दडपण असू शकते. परदेश प्रवासात अडचणी येतील. इतरांच्या हितसंबंधावर परिणाम होईल असे काही करू नका. तुमच्या प्रियकराशी वैचारिक मतभेदामुळे भांडण होऊ शकते. तब्येतीची थोडी काळजी घ्या. पुढील रास सिंह. कामाच्या ठिकाणी अंतर्गत व्यवस्थेवर काम कराल. नवीन उपक्रम सुरू करू शकाल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमचे विरोधक तुमच्या समोर कमजोर होतील. अपचनामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. सरकारी खात्यांमधून तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे. पुढील रास कन्या. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होऊ शकतात. शेअर बाजारात मोठा आर्थिक लाभ होईल. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. वरिष्ठ सहकारी तुमचे मनोबल वाढवतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. व्यावसायिक संपर्क वाढतील. पुढील रास तुळा. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. मार्केटिंगशी संबंधित काम फायदेशीर ठरेल. अचानक मोठा खर्च होऊ शकतो. तुमच्या मुलांच्या वागणुकीतून तुम्हाला मोठा आर्थिक लाभ मिळेल. कामाच्या ठिकाणी टीमवर्क दाखवावे लागेल. पुढील रास वृश्चिक. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. नोकरीत तुमचे उत्पन्न वाढू शकते. आज तुम्ही कुठेतरी प्रवासाची योजना आखू शकता. घरात सुख शांतीचे वातावरण राहील. आत्मनिरीक्षण करून तुम्ही तुमच्या उणीवांवर मात कराल. बुद्धिमान लोकांशी तुमचे संबंध अधिक घट्ट होतील. पुढील रास धनु.
दिवसाची सुरुवात नकारात्मक असणार आहे. विचारशैलीत नवीनता येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. तुमची रोजची दिनचर्या खूप कंटाळवाणी असू शकते. मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. दुपारनंतर तुम्हाला हळूहळू बरे वाटेल. पुढील रास मकर. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. व्यवसायात उत्पन्न तुलनेने कमी असू शकते. लांबच्या प्रवासात अडचण येतील. तुमच्या महत्वाकांक्षी मुलांवर लादू नका. तुम्ही तुमच्या प्रियकराला प्रपोज करू शकता. पुढील रास कुंभ. आज नवीन काम सुरू करू शकता. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पदे मिळतील. कामानिमित्त प्रवास करावा लागेल. ऍसिडिटीची समस्या असू शकते. नातेवाईकांना भेटू शकता. वैवाहिक वैयक्तिक जीवनातील समस्या दूर होतील. पुढची आणि शेवटची रास मीन. व्यावसायिकांसाठी दिवस चांगला आहे. जुने कर्ज फेडण्यात यश मिळेल. जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. स्थावर मालमत्तेच्या व्यवहारातून तुम्हाला फायदा होईल. प्रेम संबंधावर थोडे भावनिक व्हाल. आज तुमची सर्व कामं वेळेवर पूर्ण होतील. एवढे बोलून हा rashibhavishya हा भाग इथेच संपतो. मी वार्षिक rashibhavishya मेष ते मीन राशीचा चे असे 12 भाग करून प्रत्येक राशीचा एक एक भाग बनवला आहे. तो हे वर्ष तुम्हाला 2025 कसे जाईल प्रत्येक राशीला अनुसरून आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते या भागात मी कव्हर केले आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघावा. अवधूत सर, सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. आणि तसेच साप्ताहिक rashibhavishya 26 जानेवारी 2025 ते 1 फेब्रुवारी 2025 हा देखील भाग मी उद्याला प्रदर्शित करणार आहे, तर तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला पुढील आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबतो. Avadhoot research channel YouTube channel नियमितपणे बघितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.